आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. लोहाणा खोपोलीचे 32वे मोफत नेत्र आणि रक्तदान शिबिर संपन्न. लोहाणा महाजनवाडी समाज ट्रस्ट, समर्पण ब्लड स्टोरेज सेंटर खोपोली, R Jhunjhunwala, Shankara I hospital Panvel व बुज हास्य क्लब खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने विनामूल्य नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन लोहाणा हॉल इथं सोमवार 9 जून रोजी यशस्वीरित्या करण्यात आले. प्रतिमाहप्रमाणे लोहाणामध्ये हे 32वं अखंडित मोफत नेत्र शिबिर होते. त्याचबरोबर रक्तदान शिबिरही घेण्यात आले. या शिबिराला नागरिकांमधून मोठा सहभाग मिळाला. लोहाणा महाजन समाज ट्रस्ट अध्यक्ष शैलेशभाई विटलानी, बुज हास्य क्लब संस्थापक माननीय बाबूभाई ओसवाल व मार्गदर्शक संजय तन्ना यांच्या मार्गदर्शनात सदरहू दोन्ही शिबिरे संपन्न झाली. नेत्र शिबिरमध्ये 61 नेत्र रुग्ण तपासण्यात आले व 26 रुग्ण शस्त्रक्रियेसाठी पनवेल इथं पाठवण्यात आले. तसेच 15 रक्तदाते तपासून 13 दात्यांचे रक्त स्वीकारण्यात आले असून लोहाणा ट्रस्ट नागरिकांना उपयुक्त ठरणारे उपक्रम हाती घेत असून असे पवित्र उपक्रम यापुढेही घेत राहणार असल्याचं संजय तन्ना यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी संजय तन्ना. आज आपण खोपोली इथे लोहाणा समाज हॉल इकडे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा आज नियोजन आयोजन केलेलं आहे तिकडे. आणि आज हा जो कॅम्प ठेवलेला तो 32वा कॅम्प ठेवलेला, जिकडे आपण गरजू लोकांना खोपोली, खालापूर, कर्जत इकडच्या सर्व रहिवाशांना आपण हे मोफत शस्त्रक्रियाकरिता इकडे कॅम्प ठेवतो. आणि हा जो कॅम्प आहे तो आपण शंकरा I hospital Khopoli, Parli Lohana समाज, बूज लाफ्टर क्लब आणि आपल्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कॅम्प आपण करत आहोत. आणि भविष्यात सुद्धा हा असा कॅम्प आपण इकडे राबवणार, जेणेकरून खोपोलीतील, खालापूरतील किंवा कर्जतमधील सर्व गरजू लोकांना या कॅम्पचा फायदा होईल. धन्यवाद.